नमस्कार मुलांनो, आज आपण एक परिसर अभ्यास भाग इयत्ता पाचवीमधील भाग पाहणार आहोत की जो आपला पाठचा भाग होता जो की वस्त्र आपली गरज या पाठाचा आपण अभ्यास केला होता की त्याच्यामध्ये पाहिलं होतं की वस्त्राची गरज मनुष्याला का आहे आणि कशा प्रकारे वस्त्राची जी निर्मिती ही देखील झाली. ती वस्त्र जो आहे तो धाग्यापासून कशा प्रकारे बनवला गेला की जो आधी मानव होता तो पुन्हा पहिले वस्त्र तो घालत नव्हता, वस्त्र नेसत नसे, परंतु जेव्हा जशी त्याच्या अंगावरचे केस कमी झाले आणि ते वस्त्र पांघरू लागला आणि त्या वस्त्राचे जे प्रकार आहेत ते देखील आपण पाहिले आहे. त्याचे कापड निर्मिती कोणकोणत्या ठिकाणी होती, जे साड्यांसाठी असलेले जे प्रसिद्ध ठिकाण आहेत ते कोणकोणते होते, या सगळ्यांचा मुलांना आपण अभ्यास वस्त्र आपली गरज याच्यामध्ये पाहिला होता. आज आपण एका नवीन भागामध्ये पाहणार आहोत. आपल्या पाठाचं नाव आहे की पर्यावरण आणि आपण. या भागाबद्दल आपण विशेष माहिती घेणार, अभ्यास करणार, अभ्यासणार आहोत हा आज आपण पाठ. तर आपल्या पाठाचा आपण सुरुवात करूया की अभ्यासाच्या मार्फत की अभ्यास आपण भाग बघूया की प्रस्तावनाच्या माध्यमातून आपण या भागामध्ये कोणकोणते घटक पाहणार आहोत हे देखील समजून घेण्याचा प्रयत्न करणार की प्रस्तुत पाठात आपण वनस्पती व प्राणी त्याचे संरक्षण आणि संरक्षण व संवर्धन कशा प्रकारे केले जाते, प्रदूषण व पर्यावरण कशा प्रकारे राखले, संतुलन केले जाते, म्हणजे त्यांचा बॅलन्स कशा प्रकारे जातो, जे वनस्पती आणि प्राणी त्यांचे संरक्षण आणि संवर्धन कशा प्रकारे करणार, त्यांचं पर्यावरण आणि त्यांचं प्रदूषण हे कशा प्रकारे त्याचा बॅलन्स राखला जातो हे देखील याचा आपण अभ्यास करणार आहोत मुलांनो. त्याचप्रमाणे मुलांनो पृथ्वीवर जे प्राणी आहे, वनस्पती आहेत, सूक्ष्मजीव इत्यादी सर्व सजीव हे एकमेकावर कशा प्रकारे हे अवलंबून आहेत याचा देखील आपण अभ्यास करणार. पृथ्वीच्या आव्हानावर त्याचा अवलंब आहे. या सर्व सजीवांचे जे जन्म आणि मृत्यू यांच्याबद्दल देखील आपण आढावा घेणार आहोत. या सर्वांची माहिती आपण आपण या पाठामध्ये जे घेणार, जो आपला पाठ अठरा आहे पर्यावरण आणि आपण, पर्यावरण आणि आपण या म्हणजे ते पर्यावरण म्हणजे काय हा सर्वात महत्त्वाचा आहे मुलांनो. तर आपण लगेच स्पष्टीकरणाकडे वळूया मुलांनो की पर्यावरण आणि आपण, पर्यावरण म्हणजे काय की पर्यावरण म्हणजे जे पर्यावरण म्हणजे सजीव आणि निर्जीव या दोन्ही घटकांचा जो समूह असतो, जे एका विशिष्ट पर्यावरणामध्ये एका विशिष्ट परिसरामध्ये सजीवाच्या जीवनावर परिणाम करत असतात त्याला आपण काय बोलत असतो, पर्यावरण असं बोलत असतो. मग या पर्यावरणाचे प्रामुख्याने दोन भाग पडतात. एक भाग आहे जो जैविक घटक आहे आणि दुसरा भाग आहे तो अजैविक घटक आहे. जैविक घटकामध्ये मुलांनो प्रामुख्याने वनस्पती, प्राणी, सूक्ष्मजीव आणि सूक्ष्मजीवाचे उदाहरण द्यायचे ठरले तर जीवाणू आणि विषाणू असे प्रकार आहेत. अजैविक घटक जो भाग आहे त्याच्यामध्ये मुलांनो हवा, माती, पाणी, सूर्यप्रकाश, तापमान हे सर्व इत्यादी घटक याच्यामध्ये येतात. तर अशा प्रकारे मुलांना पाहिलं की पर्यावरण म्हणजे काय व पर्यावरणाचे दोन मुख्य जे घटक आहेत ते देखील पाहिले, जैविक घटक, अजैविक घटक. जैविक घटकामध्ये कोणता भाग येतो, अजैविक घटकामध्ये कोणता भाग येतो हे देखील मी तुम्हाला सांगितलं आहे. आता पर्यावरणाशी आपल्याशी त्याचा की आपल्या मानवाशी त्याचा कशा प्रकारे संबंध येतो याचं स्पष्टीकरण किंवा या पाठामध्ये आपण अभ्यासणार आहोत की कशा प्रकारे पर्यावरण म्हणजे पर्यावरणात असणाऱ्या हर एक ज्या गोष्टी आहेत, ज्या नैसर्गिक गोष्टी आहेत, सजीव सृष्टी आणि निर्जीव घटक आहेत, ते सजीव घटक आणि जे निर्जीव घटक जे पर्यावरणाशी संबंधित जोडले गेलेले आहेत त्याचा आपल्या मानावर कशा प्रकारे परिणाम होतो, की त्याचा आपल्याशी कसा संबंध येतो, त्याचे संरक्षण आणि संवर्धन कशा प्रकारे करणं गरजेचं, त्याचे प्रदूषण आणि पर्यावरण कशा प्रकारे राखलं गेलं पाहिजे याचा देखील आपण व्यवस्थितरित्या अभ्यास करणार आहोत मुलांना. आता पाहूया इथे तुम्हाला जे चित्र दिसत आहे जंगलतोड, डिफॉरेस्टेशन म्हणजे काय, जंगलतोड. जंगलतोड का करणं गरजेचं आहे किंवा का करावी लागत आहे? शक्यतो जंगलतोड हे करतच नाही की कोणतंही झाड हे तोडणं कायद्याने हे काय आहे, गुन्हा आहे. जसं एखादा गुन्हा आपण करत असतो किंवा चोरी करणे म्हणा, खोटं म्हणणे हा अपराध आहे. त्यापेक्षा त्याचप्रमाणे म्हणून एखादं झाड देखील तोडणं हे देखील काय आहे, गुन्हा आहे आणि त्यासाठी देखील तुरुंगवास होऊ शकतो. तर इथे सांगितलं डिफॉरेस्टेशन म्हणजे काय आहे, जंगलतोड. मग ती का करावी लागते बघा, आता त्यांनी इथे सांगितलंय की जगभरातील एकूण लोकसंख्या, की जगभर ह्या तुम्हाला जो जगाचा नकाशा आहे या जगाच्या नकाशा तुम्हाला लोकसंख्येच्या मार्फत दर्शवला गेला आहे की बघा आपला जो भारत देश आहे तो या ठिकाणी आहे, दिसत आहे चित्रामध्ये मुलांना की हा जो आपला भारत देश आहे बघा, आणि ह्या भारत देशामध्ये मग आशिया आहे, उत्तर खंड आहे, आशिया आहे, आफ्रिका आहे, ही जे सगळे आपले जे देश आहे त्या सर्व देशामध्ये सांगितले जगभरातील एकूण लोकसंख्या आता सुमारे सहाशे कोटीच्या घरामध्ये आहे. सहाशे कोटी, हजारोत नाही, लाखोत नाही, तर कोटीच्या घरामध्ये आहे आणि त्याच्याही पेक्षा जास्त आहे. म्हणून त्यांनी सांगितले की जगभरातील जी लोकसंख्या आहे ही आत्ताच्या मानाने किंवा एकूण लोकसंख्येचा आकडा ही जी टक्केवारी आहे ती त्यांनी सांगितले की सुमारे सहाशे कोटीच्याही घरामध्ये ही समोर तुम्हाला सगळी लोकसंख्या ही दिसत आहे की अशा प्रकारे लोकसंख्या सगळीकडे विस्तारलेली आहे. याच्यात देखील तेच दिसत आहे की तुम्ही जगाच्या पाठीवर कोठेही जा तुम्हाला ही लोकसंख्या ही आढळणार. तुम्ही जिथे जाल तिथे तुम्हाला लोकही दिसणारच आहेत. तुमच्या हर एक गोष्टीसाठी म्हणजे ही म्हणजे तुम्ही भारतात जा, भारतातल्या भारताच्या बाहेर जा, भारतामध्ये कोणत्याही एका देशात जा, परदेशात जा, गावामध्ये जा, तिथे लोकसंख्या ही विस्तारलेल्या प्रमाणामध्ये आढळताना आपल्याला दिसत आहे. या सर्व लोकांच्या गरजा भागवण्याच्या प्रयत्नात की इतकी जे सर्व लोक आहेत या सर्व लोकांच्या ज्या त्यांच्या गरजा भागवण्यासाठी आपल्याला काय करणं गरजेचं आहे, माणूस नवे नवे तंत्रज्ञान नवे नवे तंत्रज्ञान शोधून काढत आहे की या सर्व लोकांच्या गरजा भागल्या गेल्या पाहिजे. मग आता यांच्या कोणत्या प्रकारच्या गरजा असू शकतात मुलांनो, ते त्यांनी सांगितले आहे. त्यांनी सांगितले माणूस नवीन नवीन तंत्रज्ञान शोधून काढत आहे आणि वापरत पण आहे की या सर्व लोकांच्या गरजा भागवण्यासाठी माणूस नवे नवे तंत्रज्ञान शोधून काढत आहे. तंत्रज्ञान म्हणजे जसं आपल्या आता हातामध्ये जसं ग्रॅज्युएट आहे की जसं आपण सकाळी जेव्हा आपल्याला जेव्हा उठतो तेव्हा आपण काय करत असतो म्हणून पाण्याची गरज आहे. मग सगळ्यात महत्त्वाचं जे पाणी आहे ते पाणी पिण्यासाठी आवश्यक आहे. आपल्याला अन्न आपले स्वयंपाक करण्यासाठी पाण्याची गरज आहे. जेव्हा आपण आंघोळ करतो तेव्हा आपल्याला देखील जे वस्तूची गरज असते, जे आपल्या हातामध्ये जे सामान आहे, ज्या वस्तू आहे आपल्या किचनमध्ये, आपल्या घरामध्ये जे फर्निचर आहे जे आपण वापरत असतो मुलांनो, जे टी व्ही आहे, जे इलेक्ट्रिक वस्तू आहे, जे टी व्ही आहे, फॅन आहे, लाईट आहे, की या सर्व वस्तू आहे की ह्या सर्व वस्तूची आपल्याला दैनंदिन जीवनामध्ये फार गरज असते आणि म्हणूनच माणूस नवे नवे तंत्रज्ञान शोधून काढत आहे. मग हे तंत्रज्ञान हे आताच नाही तर खूप खूप वर्षापासून जे आपले सायंटिस्ट आहेत त्यांनी जे तंत्रज्ञान शोधून काढलेले आहे की जे शास्त्रज्ञ काय करत असतात, नवीन नवीन तंत्रज्ञान शोधून काढत असतात, जेणेकरून प्र-, प्रत्येकाला त्या गोष्टीचा लाभ मिळाला पाहिजे, वेळेची बचत झाली पाहिजे आणि त्या गोष्टीचा उपभोग परिपूर्ण घेता आला पाहिजे. जसं जे आपले सायंटिस्ट आहेत ते सर्व सायंटिस्ट कोणी फोनाचा शोध लावला, कोणी जो लाईट आहे त्यांनी लाईटीचा जो शोध लागला आहे, विजेचा शोध देखील लागलेला आहे, वाफेच्या इंजिनचा शोध लागला गेलेला आहे. त्याचप्रमाणे जो गुरुत्वाकर्षणाचा जो शोध आहे न्यूटनने, त्यांनी देखील तो शोध लावलेला आहे मुलांनो. तर अशा प्रकारे जे सर्व शोध हे लागले गेल्यामुळे माणसाच्या जीवनामध्ये ते परिवर्तन झालेलं आहे, हे देखील आपण पाहिलेलं आहे की त्यामुळे माणूस नवीन नवीन तंत्रज्ञान तो शोधत आहे, ते तंत्रज्ञान जे शोधून काढलं आहे आणि तो वापरत पण आहे. कोणतं कसं वापरत आहे की जसं समजा विद-, जुन्या काळामध्ये पाटा होता, परंतु आता मिक्सर निघालेला आहे, त्याच्यामुळे आपलं तंत्रज्ञान आहे ते एक मशीन आहे, इलेक्-, इलेक्ट्रिक मशीन आहे, मग आपण त्याचा वापर करत आहोत. पहिल्याच्या काळी दिवे होते, आता आपण लाईट वापरत आहोत. लाईटीचा आपण पण लाईट आपण दैनंदिन जीवनात वापरत आहोत. पहिल्याच्या काळी फॅन नव्हते, आता आपण फॅनचा वापर करत आहोत, एसीचा वापर करत आहोत. तसेच हे सगळे जे नवीन नवीन तंत्रज्ञान आहे हे शोधून काढल्यामुळे आपण ते काय करत आहोत, शोधण्यासाठी माणसाच्या पूर्ण सर्व लोकांच्या ज्या गरजा पूर्ण करण्यासाठी शास्त्रज्ञ काय करत असतात, नवीन नवीन तंत्रज्ञान शोधत असतात आणि सर्व व्यक्ती त्या गोष्टीचा उपभोग घेत असतात, ते उपयोगात आणत असतात. हे देखील आपण पाहिले आहे की अशा प्रकारचे सर्व दैनंदिन जीवनामध्ये आपल्या गर-, गरजा त्या पूर्ण करत असतो. हे बघा, अशा प्रकारचे सायंटिस्ट असतात ते शोध लावत असतात आणि सर्व लोकांच्या ज्या गरजा असतात त्या परिपूर्ण करत असतात, हे देखील आपण पाहिलेलं आहे. यासाठी मानव अधिकाधिक जमीन व जलस्रोत वापरत आहे. यासाठी मानव अधिकाधिक, अधिकाधिकचा अर्थ काय आहे, जास्तीत जास्त. मनुष्य काय करत आहे की सर्व लोकांच्या गरजा भागवण्यासाठी म्हणून शास्त्रज्ञ काय करत आहे, नवीन नवीन ते शोध वापरत आहेत, तंत्रज्ञानाचा शोध करत आहेत आणि ते वापरत देखील आहेत. मग या सर्व गरजा पूर्ण करण्यासाठी काय करायची गर-, काय करत आहेत मानव, अधिकाधिक जलस्रोत, जलस्रोत जमीन आणि जलस्रोत, जे जमीन आहे, जी मोकळी जमीन आहे, जी प-, अ, वि-, मोकळ्या जा-, जागा आहे किंवा जी मोकळी जागा नसेल तर त्याची वृक्षतोड करून, जंगल तोड करून ती जागा मोकळी केली जाते. आणि त्याचबरोबर इथे सांगितले जलस्रोत, जलस्रोतामध्ये जिथे पाण्याचा प्रवाह आहे, ज्या ठिकाणी पाणी उपलब्ध आहे अशा देखील जमिनीचा वापर केला जातो. मग ती कशी करणार ते देखील आपण पुढे शिकणार आहोत की त्या पाण्यामध्ये देखील पाणी काढून त्याच्यामध्ये भर किंवा भर टाकली जाते, जमिनीमध्ये कच टाकला जातो, आणि ती जमीन सपाट केली जाते, त्यातलं पाणी अतिरिक्त काढून घेतलं जातं. मग अशा प्रकारे माणसं ज्या भारतात भारतातली किंवा जगभराची जी लोकसंख्या आहे, जी सहाशे कोटीची जी लोकसंख्या आहे, त्या सर्व लोकांच्या गरजा पूर्ण करण्यासाठी काय करतायत, नवीन नवीन तंत्रज्ञान शोधून काढले जात आहेत आणि ते वापरत देखील आहेत. मग त्यासाठी जे तंत्रज्ञान शोधण्यासाठी किंवा त्या लोकांच्या गरजा पूर्ण करण्यासाठी मनुष्य काय करत आहे, जमीन आणि जलस्रोताचा वापर करत आहे. हे देखील आपण पाहतो की कशा प्रकारे जलस्रोत, जलस्रोत म्हणजे जिथे पाण्याचे ठिकाणे आहेत. बघा, यासाठी मानव अधिकाधिक जमीन, आता ही जमीन आहे अशी सपाट जी जमीन असते ती जमीन आहे आणि हे जलस्रोत म्हणजे जिथे पाण्याचा संपर्क आहे, जिथे मग ते नदी असो, तलाव असो, विहीर असो किंवा जिथे तळं असो, अशा सर्व गोष्टीचा तो काय करत आहे, वापर करत आहे. कशासाठी? मानवाच्या गरजा पूर्ण करण्यासाठी. हे देखील आपण पाहतो की जे मानवाच्या गरजा ह्या पूर्ण झाल्या पाहिजेत. शेती, वसाहत, उद्योगधंदे तसे मग कशासाठी? शेतीसाठी, उद्योगधंदे, वसाहती या सर्व गोष्टीसाठी. आता इथे काय दिले बघा, शेती आहे, वसाहत आहे आणि बिझनेस आहे. त्याचप्रमाणे रस्ते व लोहमार्ग तयार करण्यासाठी खूप मोठ्या प्रमाणात मोकळी जागा जमीन आवश्यक असल्याने जंगल काय केले जाते, जंगल तोड होते. इथे रस्ते आणि लोहमार्ग तयार करायचे आहेत. आपल्याला प्रवास करण्यासाठी एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जाण्यासाठी आपल्याला रस्त्यांची गरज असते मुलांना. पण जर रस्तेच नसतील तर आपण काय करू शकतो, आपण जाऊ शकतो का? जर सर्वीकडेच जर वस्ती आहे, सर्वीकडे जंगले आहेत आणि मग सगळीकडे जर सर्व ह्या गोष्टीची असुविधा आपल्याला असल्यामुळे आपण काय करू शकत नाही, प्रवास करू शकत नाही. जर आपल्याला प्रवास करायचा असेल तर आपल्याला मोकळी जागा करणे आवश्यक आहे. मग तुम्ही रस्ते जर रस्ते जर तुमचे मोकळे असतील तर तुम्ही त्या मोकळ्या जागेमध्ये तुम्ही लोहमार्ग काढू शकता, त्या मोकळ्या जागेमध्ये तुम्ही ब बसेस सुरू करू शकता, त्या मोकळ्या जागेमध्ये तुम्ही ऑटो किंवा टॅक्सी आहे ते देखील तुम्ही जाऊ जाऊ शकता. एका ठिकाणी दुसऱ्या ठिकाणी जाण्यासाठी आपल्याला जमिनीची आवश्यकता असते की जेव्हा तुम्ही जमिनीवर जमिनीची पासून जाण्यासाठी तुम्हाला ती सोय करून देण्यात येत असते, त्यासाठी तुम्हाला लोहमार्गाची गरज आहे, त्यासाठी तुम्हाला रस्ते ही सगळ्यात महत्त्वाचा घटक आहे. मग ते रस्ते कसे मोकळे होणार की जिथे जंगल तोड आहे, की जिथे जंगले आहेत मग ते जंगलांना तोडावं लागतं. म्हणून इथे त्यांनी शब्द दिलाय की आवश्यक असल्याने जंगल तोड होते आणि रस्ते व लोहमार्ग जर बनवायचे असेल तर जमीन मोकळी असणे आवश्यक आहे आणि जमीन जर मोकळी नसेल तर काय करणं गरजेचं आहे, जंगल तोड ही करावी लागते. म्हणजे जंगल आहे त्या जंगलातली झाडे ही काय करणं करणं गरजेचं आहे, कट करावी लागते, ती कापावी लागते. असं त्यांनी इथे सांगितलं आहे की जंगलाची तोड करावी लागेल. कशासाठी? रस्ते व लोहमार्ग तयार करण्यासाठी. रस्ते म्हणजे माणसाला जाण्यासाठी ने जिथून आपल्या घरापासून मार्केटपर्यंत किंवा जो आपण जेव्हा पायी चालत जातो त्यासाठी जो रस्ता हा आवश्यक आहे. त्याचप्रमाणे जे सा आपल्याकडे वाहनं उपलब्ध आहेत, जे आपले स्वयंचलित जे वाहनं आहेत, जे आपली खाजगी वाहनं आहेत, ती देखील रस्त्यावर धावण्यासाठी आपल्याला रस्त्यांची गरज आहे. जसं लोहमार्ग म्हणजे लांबच्या ठिकाणी आपल्याला जायचं असेल, आपल्याला मुंबईच्या बॉम्बेसारख्या ठिकाणी जायचं असेल, आपल्याला गावाला जायचं असेल तर आपल्याला लोहमार्गाने जावं लागतं मुलांना. त्यासाठी देखील रस्त्याची गरज आहे. रूळ जर तयार करायचे असतील तर आपल्याला लांबच लांब रस्ता देखील असणं गरजेचं आहे. तर अशा प्रकारे रस्ते व लोहमार्ग तयार करण्यासाठी आपल्याला खूप मोठ्या प्रमाणात जागा पाहिजे की छोट्या थोड्याफार अल्पशा जागेमध्ये आपण रस्ते किंवा लोहमार्ग हे तयार करू शकत नाही. हा बघा, याच्यासाठी किती मोठी जागा असणं ही आवश्यक आहे आणि त्यासाठी जमीन मोकळी असणं हे देखील तितकेच गरजेचे आहे. हे देखील आपण या पाठातून मुलांना शिकत आहोत की अशा प्रकारे काय करावं लागत आहे, जंगल तोड करावी लागत आहे. आता इथे तुम्हाला काय दिसत आहे की जो जंगल आहे इथे तुम्हाला कट केलेला भाग दिसत आहे. इथे तुम्ही पाहू शकता की हे जे हे जे झाड आहे ते झाड कट केलेले आहे. हे देखील झाड आहे ते कट केलेलं आहे मुलांनो. इथे देखील झाड आहे, इथे देखील झाड आहे. या सर्व झाडांना काय करावं लागत आहे, वृक्षाची वृक्षतोड करावी लागत आहे. वृक्ष म्हणजे झाड आहे, वृक्षांची म्हणजे झाडांची तोड तोडणी करावी लागत, ते कट करावं लागत आहे, कापावं लागत आहे. आणि अशा प्रकारे मग हे जे रस्ते पूर्ण सपाट करून इथे काय करावं लागत आहे, पूर्ण मोकळी ही जमीन तयार करून द्यावी लागते. कशासाठी, रस्ते बनवण्यासाठी व लोह मार्ग. लोहमार्ग म्हणजे थोडक्यात काय आलं मुलांनो, रेल्वे. रेल्वे रेल्वे रूळ तयार करण्यासाठी काय करणं गरजेचं आहे की तिथे लोहमार्ग आधी इथे टाकावे लागते. सगळी आधी सर्वात प्रथम जंगलाची तोड करावी लागेल, हर जागा सपाट करावी लागेल, इथली सगळी घाण काढावी लागेल, तो रस्ता प्लेन करावा लागेल आणि त्याच्यानंतर रस्ते आणि लोहमार्ग हे तयार करू शकतात. मोकळी जमीन देखील आवश्यक आहे, त्यामुळे ही अशी जंगलतोड करणे देखील त्यांना गरजेचे आहे. मग आता ती जिथे मोकळी जागा आहे तिथे काय करतात, सॉरी जिथे जंगल आहे तिथे त्यांना ते जंगलाची झाडे तोडून किंवा जंगल तोड करून तिथे त्यांना जमीन मोकळी करावी लागत आहे. तो एक भाग वेगळा. दुसरा भाग एक वेगळा की काही ठिकाणी जिथे जे जलस्रोत आहेत त्याचा देखील वापर होत आहे, काही मोकळी जमिनीचा वापर होत आहे, जिथे मोकळी जमीन नाही ती देखील काय करत आहे, जंगल तोड करून त्याचा देखील वापर करत आहेत. अजून दुसरं ठिकाण आहे की काही ठिकाणी दलदलीच्या म्हणजे मार्शेस प्रदेशात किंवा खोलगट भूभागात भराव घालून त्या जागी जमिनीचे सपाटीकरण केले जाते की जिथे दलदल आहे. दलदल आहे कुठे मुलांना बघा, काही ठिकाणी दलदल आहे. दलदलचा अर्थ काय की जिथे चिखल आहे आणि पाणी आहे आणि ज्याच्यामध्ये माणूस गेल्यावर काय होतो, तर चिखलीचा जागा असतो जिथे पाणी पण आहे आणि तिथे माती पण आहे, तिथे काय होऊ शकत नाही. असा दलदलीचा जो भाग आहे जिथे मग तिथे देखील काय केलं जातं की तिथे जागा भरली जाते मातीच्या द्वारे, तिथे दगडाच्या द्वारे जे बारीक कडक द छोटे छोटे जे दगड असतात, जी खडी असते, जिथं माती असते, त्याच्या सहाय्याने ही दलदलीचा जो भाग आहे त्या भागामध्ये भराव घालून, काय सांगितले, भराव घालणे म्हणजे त्या ठिकाणी ती जा जी जागा खोलगट पाण्याने आहे त्या ठिकाणी भराव घालणे म्हणजे ती माती आणि खडक इथे टाकून ती जागा सपाट केली जाते, जमिनीचे सपाटीकरण केले जाते, जमीनची सपाट केली जाते. जशी आपल्याला रस्त्यावर चालताना जमीन सपाट दिसते त्याचप्रमाणे जिथे दलदलीचा भाग आहे, जिथे पाण्याचा भाग आहे, तर अशा देखील ठिकाणी काही भागामध्ये काय केलं जातं, मातीच्या सहाय्याने, छोट्या खडीच्या सहाय्याने ते काय जमिनीचे सपाटीकरण करून ती जागा तयार केली जाते रस्ते बनवण्यासाठी, लोहमार्ग बनवण्यासाठी आणि लोकांच्या गरजा पूर्ण करण्यासाठी या देखील दलदलीचा देखील जलस्रोताचा देखील वापर केला जातो. हे देखील तुम्ही पाहू शकता की अशा प्रकारे जे जलस्रोत आहे मग ते कोणतेही असो, ते नदी असो, नाला असो किंवा जे ओढा असो, तलाव असो, जिथे माणसाला आवश्यक असणाऱ्या ज्या गरजा आहेत त्या परिपूर्ण करायच्या असतील तर अशा ठिकाणाचा देखील दलदलीच्या ठिकाणाचा वापर केला जातो. जिथे मोकळी जागा आहे ते देखील साफ करून वापर केला जातो. जिथे परत समजा जंगल असेल तर जंगलाचा देखील जर तिथून रस्ता जायचा जाणार असेल तर तिथे देखील ते जंगल तोड करून ती जागा साफ करून तिथे देखील रस्ते आणि लोहमार्ग बनवण्याचे काम हे सुरू करण्याचे केले जाते. तर अशा प्रकारे बघा काही ठिकाणी बघा कसे सपाटीकरण केले जाते की जिथे रेती, बारीक खडी आणि माती टाकून अशा प्रकारे इथे तुम्हाला बघा सगळीकडे माती दिसत आहे आणि त्या जागेचं सपाटीकरण केले जाते. कारण त्या जागेमध्ये काय केलं आहे, त्या भूभागामध्ये म्हणजे त्या भूभागामध्ये जमिनीच्या भागामध्ये, भूभाग म्हणजे भू म्हणजे जमीन आहे, त्या भूभागामध्ये त्या जमिनीच्या भागामध्ये भराव घालून अशा प्रकारे त्याच्यामध्ये भरीव घालून ती जागा कशी केली आहे, सपाटीकरण केली आहे. त्याच्यामध्ये ट्रॅक्टरच्या मार्फत ती जागा सपाट केली आहे की जेव्हा आपण माती किंवा खडी टाकतो तेव्हा ती उंच सकल भागामध्ये असते, ती अवबड-धोबड दिसते. परंतु जेव्हा ट्रॅक्टरच्या सहाय्याने त्याला बघा कशा प्रकारे सपाटीकरण करण्याचं हे काम केलं जात आहे ते देखील तुम्ही पाहू शकता की जसे त्याच्यामध्ये यंत्राच्या सहाय्याने, गाडीच्या सहाय्याने त्याचा वापर करण्यात आलेला आहे. पर्यावरणात वेगवेगळ्या सजीवांचे निवारे असतात की पर्यावरण म्हटलं की पर्यावरणात सर्व सर्व प्रकार आले, सर्व गोष्टी त्याच्यामध्ये समाविष्ट आले की जे सजीव आणि निर्जीव घटकांचा हा समूह आहे, मेळ आहे मुलांनो, की ज्याच्यामध्ये सर्व घटक आहेत की ज्याच्यामध्ये बघायचं तुम्हाला पर्यावरणात वेगवेगळ्या सजीवांचे निवारे. निवाऱ्याचा अर्थ काय आहे, इथे काय शब्द आलाय निवारा. निवाऱ्याचा अर्थ आहे की जिथे आश्रय मिळाला जातो, त्यांना राहण्यासाठी जे घर आहे की जिथे ते राहू शकतात. मग पर्यावरणामध्ये अनेक पक्ष्यांचे काय आहे, प्राण्यांचे काय, सजीवांचे निवारे आहे. सजीवाचे पशु आले, पक्षी आले, प्राणी आले, मनुष्य प्राणी आला, सर्वजण आले. पर्यावरणात वेगवेगळ्या सजीवांचे निवारे आहेत. मग हे निवारे कुठे कुठे असू शकतात? मग हे निवारे झाडावर असू शकतात की झाडाच्या झुडपामध्ये असू शकतात, जंगलामध्ये असू शकतात, जंगलातल्या गुहेमध्ये असू शकतात. जे साप आणि जे मुंगे आहेत ते वारूळ करून त्याच्यामध्ये ते राहतात, त्याच्यामध्ये असतात. जिथे त्यांना गरज आहे किंवा जिथे त्यांना राहण्यास आवडतं त्या सर्व ठिकाणी ते झुडपावर राहतात. त्याप्रमाणे जो माकड आहे तो देखील झाडावर राहणे पसंत करतो. जे पक्षी आहेत त्यांची जी घरटी आहेत ती देखील झाडावर असतात. जो वाघ आहे तो गुहेमध्ये राह राहणे पसंत करतो. त्याचप्रमाणे जे गाय आहे ते काय आहे तबेल्यामध्ये राहत असते. तर अशा प्रकारे जे कोंबडी आहे ते खुराट्यामध्ये राहते. तर असे सर्व जे सजीवांचा एक निवारा हा ठरलेला असतो, निश्चित असतो. काही जण तर जे काही जे प्राणी असतात ते उघड्यावर असतात. जसं हत्ती आहे, हत्तीला निवाऱ्याची गरज नाही, तो कुठेही राहू शकतो जंगलामध्ये, कोणत्याही झाडाच्या आश्रयाला किंवा तो कुठेही स्वतंत्रपणे राहू शकतो. इथे तुम्हाला काही चित्र दिलेले की जे सर्व प्राणी आहेत की ते काय करत आहेत, ते प्रत्येकाची एक घरटी आहे आणि त्या त्या घराप्रमाणे बघा इथे जो सिंह आहे तो तुम्हाला गुहेमध्ये राहताना दिसत आहे. इथे झाडाच्या खोडामध्ये हा प्राणी राहताना तुम्हाला दिसत आहे. हे काय आहे मुलांनो? हे झाड आहे. आणि झाडाचा जो खोड असतो, झाडाचा खोड म्हणजे काय मुलांनो, की जो एक मोठा झाडाचा जो बांधा असतो, की अशा प्रकारे समजा हे झाड आहे, हे झाड आहे, त्या झाडाचा जो मध्यभाग हा कट केलेला असतो आणि याच्या आतमध्ये हा काय करत आहे, राहत आहे तो, आणि त्याचं जे पिल्लू आहे ते देखील राहत आहे. हे पाहू शकता मुलांनो की त्याचा अशा देखील ते निवारे स्वतः काय करतात, चूज करतात, ते पसंत करतात आणि तिथे राहण्यास ते काय करतात, पसंत करतात. की अशा प्रकारे हे वरती झाड आहे, परंतु हे झाडाचा हा जो खोड असतो तो खूप मोठा रुंद असतो आणि या खोडामध्ये ते काय करत असतात, राहत देखील असतात. हे देखील आपण पाहिले आहे. तर अशा प्रकारे प्रत्येक सजीवाचे जे निवारे असतात हे वेगवेगळ्या प्रकारचे निवारे असतात. जंगलामध्ये विविध प्रकारच्या वनस्पती देखील असतात. की जंगल म्हटलं की जंगलामध्ये हर एक प्रकारचे सजीव सजीव सृष्टी आली, मग त्याच्यामध्ये सर्व आले, वनस्पती आले, प्राणी आले, वेगळ्या वेगवेगळ्या प्रकारचे पशु पक्षी आले. त्याचप्रमाणे देखील वनस्पती देखील आहे की जी आपल्याला माहिती नाही की अशा अनेक ज्या वनस्पती आहेत की ज्या औषधासाठी देखील त्याचा उपयोग केला जातो. जसं प्राण्यामध्ये जैवविविधता, वनस्पतीमध्ये देखील जैवविविधता ही आढळून येते मुलांना. जसं सांगितलं की जंगलामध्ये नुसतेच प्राणी राहत नाही, तर जंगलामध्ये आपल्याला वनस्पती देखील आढळून येते की अशा बऱ्याच वनस्पती आहेत की ज्या दुर्मिळ होत आल्या आहेत, की ज्या दुर्मिळ झालेल्या आहेत, की अशा अजून वनस्पती आहेत की ज्या आपल्याला आरोग्यासाठी ह्या उत्तम आहेत किंवा वरदान म्हणून ठरलेले आहेत, की ज्या औषधा गोळ्यापेक्षा देखील या वनस्पतीचा आपल्याला बऱ्याच मोठ्या प्रमाणामध्ये वापर देखील होत असतो. तर अशा प्रकारच्या ज्या वनस्पती असतात त्या देखील जंगलामध्ये आपल्याला विविध प्रकारचे शेकडो वनस्पती आपल्याला आढळताना दिसतात. आता इथे देखील तुम्हाला काही चित्र बघा दिलेली आहेत की जे पक्षी आहेत त्यांची घरटी कशी असू शकतात, की ते जंगलामध्ये राहतात, ते पर्यावरणात राहतात, म्हणजे नेमकं कुठे राहतात, मग त्यांनी त्यांची जी पक्षी जे घर घरटी आहेत ती कशी बनवली आहेत त्याचं तुम्हाला इथे सुंदर चित्र दिलं आहे की बघा झाडावर अनेक पक्ष्यांची घरटी म्हणजे काय, नेस्ट, नेस्टला काय इंग्लिश मराठीत बोलणार, घरटी बोलणार, की त्यांचं एक प्रकारे ते घर आहे. जसं आपण घरात राहत आहोत, आपल्या घरामध्ये आपण निवारा पण शोधला आहे, त्याचप्रमाणे त्या पक्ष्याने देखील त्यांना राहण्यासाठी त्यांनी काय शोधलं आहे मुलांनो, तो निवारा शोधलेला आहे. मग आता बघा हे जे तुम्हाला दिसत आहे की ते झाड आहे, त्या झाडावर त्यांनी काय केलं आहे, एक सुगरण म्हणून एक नावाची जी पक्षी आहे ती काय करत असते, आपलं जे घरटं आहे ती स्वतः विणत असते आपल्या चोचीने. की हर एक जे पक्षी आहे, जे कबूतर आहे ते देखील करत असते, जे चिमणी आहे, कावळा कधीच आपलं घरटं बांधत नाही मुलांनो. कावळा हा स्वतंत्र स्वच्छंदी प्राणी आहे, तो कधीच घरट्यात राहत नाही, तो फक्त इकडे तिकडे झाडावर वगैरे फिरत असतो, पण तो आपलं घरटं कधी बांधत नाही. परंतु बाकीचे अनेक जे पक्षी आहेत ते स्वतःसाठी घरटे बांधत असतात, जसे सुगरण पक्षी आहे, सुतार पक्षी आहे, चिमणी आहे, जो कबूतर आहे तो काय करत असतो, आपल्यासाठी घरटे बांधत असतो. आपल्या चोचीमध्ये एक एक वस्तू तो घेऊन येत असतो. मग त्याच्यामध्ये झाडाची पा फांद्याची फार छोट्या प्रमाणात ज्या काड्या असतात ते असू शकतात, काही पानं असू शकतात, काही टाकाऊ वस्तू देखील असतात, जे वायर असतात त्याच्यामध्ये, काही ज पानं फुलं असतात किंवा काही जे प्लास्टिकच्या ज्या वस्तू असतात त्या देखील जे छोट्या प्रमाणात जे त्यांना उचलतील एवढ्या, तर अशा त्या वस्तू ते आणून ते त्यांच्यामध्ये ते घरटं बांधण्याचा प्रयत्न करत असतात. इथे देखील तुम्हाला झाडावर दिलेलं घरटं दिसत आहे. काही ठिकाणी इथे बघा तुम्हाला झाडाच्या कोपऱ्याला घर दिसत घरटं दिसत आहे. कसं हे लटकलेलं आहे झाडाच्या जे टोकाला हे घर आहे, तर झाडाच्या काटेरी आणि हे घर घरटं दिसत आहे. ही जी चिमणी आहे, चिमणी देखील काय करत आहे, तिने देखील स्वतःचं घरटं देखील बांधलेलं आहे. तर काही जे पक्षी आहेत मुलांना बघा, त्यांनी पूर्णपणे जे लाकूड आहे, जे लाकडाच्या ज्या छोट्या छोट्या काट्या आहेत त्याच्यापासून हे घरटं बनवलेलं आहे की जेणेकरून कोणीही त्यांच्या पिल्लावर किंवा त्यांच्या अंड्यावर आक्रमण करू नये, त्यांचा त्यांना संरक्षण मिळावं या दृष्टिकोनातून देखील विचार केला गेलेला असतो. तर घरट्यामध्ये देखील वेगवेगळे प्रकार आहेत. घरटे देखील वेगवेगळ्या प्रकारची बनवली जातात. काही घरटी असतात ती मुलांनो की त्याच्या जाण्यासाठी जो मार्ग असतो तो दोन प्रकारचा बनवला जातो. एक जो मार्ग असतो तो जो किंवा जे एखादं आक्रमण करणारा जो कोणी विषारी समजा साप असेल म्हणा किंवा एखादा शत्रू असेल तर त्याला जाण्यासाठी एक मोठा मार्ग केला जातो आणि बिळामध्ये जा स्वतःला जाण्यासाठी एक छोटा मार्ग केला जातो, पण तो छोटा मार्ग दिसत नाही, पण जो मोठा मार्ग असतो तोच दिसत असतो. तर अशा प्रकारचे जे चतुर पक्षी आहेत ते देखील काय करतात की घरटे बांध बनवण्यामध्ये ते तयार केलेले असतात. बघा त्याचप्रमाणे जसं पक्षी घरटी बांधतात आणि ते राहतात, त्याचप्रमाणे जे आपले प्राणी आहेत ते देखील काय करत असतात, आपापल्या घरट्यामध्ये आपापल्या गुहेमध्ये ते राहत असतात. अस्वल, हरिण, माकड, हत्ती, वाघ यासारखे प्राणी हे जंगलामध्ये राहतात की त्यांना जे प्राणी आहेत की प्रत्येकाला जसं पक्षी घरटे बांधते त्याचप्रमाणे प्रत्येक जो प्राणी आहे तो आपलं घर घर बांधत नसतो. जे छोटे जे पक्षी असतात ते घरटे बांधतात, जे प्राणी आहेत ते जंगलामध्ये स्वतंत्रपणे मुक्तपणे फिरत असतात. त्याच्यामध्ये जसं हत्ती आहे, जसं अस्वल आहे, सांबर आहे, हे काय करत असतात, फिरत असतात. वाघ देखील जो गुहा असते जर ते रेडीमेड तयार असते की जिथे एखादा मोठं पहाड असेल किंवा एखादा मोठा डोंगर असेल, मग त्या डोंगराच्या पायथ्याशी एखादा जो कोपरा असेल त्याच्यामध्ये थोडी जागा असेल, मग तो आपल्या संरक्षणासाठी, उन्हापासून संरक्षण मिळण्यासाठी, थंडीपासून संरक्षण मिळण्यासाठी, पावसापासून संरक्षण मिळण्यासाठी तो त्या गुहेमध्ये राहत असतो. तो देखील स्वतः ते घर बांधत नाही किंवा ते फोडून तो काही काढत नाही, ते ऑलरेडी ते बनलेलं असतं मुलांना. मग अशा प्रकारचे जे अस्वल हे आहे, हरिण आहे, माकड आहे, हत्ती आहे आणि जो वाघ आहे यासारखे प्राणी हे जंगलामध्ये काय करत असतात, राहत असतात. बघा इथे तुम्हाला चित्र दाखवलं आहे की जो वाघ असतो तो झाडावर जाऊन देखील झाडावरच्या दोन फांद्यामध्ये तो बसलेला देखील आपल्याला पाहू शकता की कशा प्रकारे तो झाडावर देखील निवांतपणे राहू शकतो. म्हणजे पूर्ण जंगल हे त्यांचं काय आहे, घर आहे. त्याच्यामुळे त्यांना असं स्पेसिफिक फक्त इथेच राहायचं असं नाही, ते जंगलामध्ये मुक्तपणे संचार करू शकतात आणि जंगलामध्ये कुठेही राहू शकतात आणि कोणत्याही ठिकाणी ते जाऊन राहण्यासाठी ते तयार असतात मुलांनो. तर अशा प्रकारे जे पशु आहेत, जे पक्षी आहेत, जे पक्षी आहेत ते स्वतंत्रपणे घरटी बांधतात, परंतु जे जनावर आहेत, जे प पशु आहे आहेत त्यांना स्वतंत्र घर नाही, ते जंगलामध्ये कुठेही मुक्तपणे राहू शकतात. म्हणजेच घनदाट जंगल अनेक प्राण्यांचा निवारा आहे. म्हणजेच घनदाट जंगल, घनदाटचा अर्थ काय आहे मुलांनो? बघा, हे घनदाट शब्द आलेला आहे. घनदाट म्हणजे दाट, म्हणजे एकदम जिथे झाडाला झाडं चिटकवून असतात, की जिथे मोकळी जागा दिसू शकत नाही किंवा जिथे जो सूर्यप्रकाश आहे तो सूर्यप्रकाशाची किरणे ही जमिनीवर, जंगलाच्या जी जमीन आहे त्या जमिनीला लागू शकत नाही. त्याची जी किरणे आहेत ती फक्त कोणाला कुठे लागतात? झाडाच्या शेंड्याला दिसतात की झाडाच्या शेंड्यापर्यंत ती सूर्यकिरणं दिसतात, परंतु ज्या खालपर्यंत ही किरणे येत नाही त्याला काय बोलतात? घनदाट बोलतात. की म्हणजे जिथे चिटकून चिटकून झाडे आहेत, अशी पूर्ण चिटकून झाडे आहेत त्याला काय बोलणार? घनदाट बोलणार, एकदम जवळ जवळ. आणि त्याचा जो सूर्यप्रकाश देखील आहे जो पडला दुपारी तर तो फक्त झाडाच्या शेंड्यावर पडू शकतो, खाली पडू शकत नाही. आणि जेव्हा मनुष्य या जंगलातून वाट काढत जातो तेव्हा तिथे सुद्धा बऱ्याच मोठ्या प्रमाणामध्ये अंधार असतो मुलांनो. तिथे देखील जाण्यासाठी आपल्याला काय करणं गरजेचं आहे की वाट शोधत जावी लागते, काठीच्या साहाय्याने म्हणा किंवा एखाद्या बॅटरीच्या साहाय्याने म्हणा. या सर्व प्रकारे त्याला काय बोलणार? घनदाट जंगल असे बोलणार. म्हणजेच घनदाट जंगल अनेक प्राण्यांचा निवारा आहे, अनेक प्राणी, मग त्याच्यामध्ये हरेक प्रकारचे जे प्राणी आले, म्हणजे त्याच्यामध्ये जे पशु आले, पक्षी आले, जे ते सर्व प्रकारचे जे जंगलामध्ये जे सर्व राहणारे जे प्राणी आहेत ते सर्व प्रकारचे जे प्राणी तिथे जंगलामध्ये राहत असतात, त्याला घनदाट जंगलामध्ये ते राहत असतात. अशा प्रकारचं बघा हे घनदाट जंगल आहे की जिथे हे एक झाड तुम्हाला जवळ आहे, हे झाड जवळ आहे, हे जवळ आहे, की सगळं जवळ जवळ झाड आहे, त्याला काय बोलणार? घनदाट जंगल असे आपण बोलले जाणार आहे मुलांना. तर अशा प्रकारे जंगलात त्यांच्या गरजाची पूर्तताही होते. की जंगलामध्ये त्यांच्या गरजाची पूर्तता होते म्हणजे काय, की जंगलामध्ये त्यांच्या हरेक गोष्टीची सोय होते, की त्यांच्या त्यांना जर शिकार करायची ठरली तरी ती जंगलामध्येच आहे, आणि जर त्यांना पाणी जरी प्यायचं ठरलं तरी जंगलामध्ये देखील पाणवठ्याची देखील सोय असते. तिथे देखील एक ओंढा असतो, तळं असतं, एखादा तलाव असतो, तिथे देखील एक छोटं डबकं असतं पाणी पिण्यासाठी. त्यामुळे तिथे देखील त्यांची गरज पूर्ण होते, तिथे त्यांच्या राहण्याची सोय पूर्ण होते. आणि म्हणूनच त्यांनी सांगितले की जंगलात त्यांच्या गरजांची पूर्तता होते. पूर्तता होते म्हणजे त्यांची हर एक प्रकारची गरज पूर्ण होते असं त्यांना सांगायचं आहे. की जंगलामध्ये अन्न अन्नाची गरज पूर्ण होते, त्यांच्या पाण्याची गरज पूर्ण होते, त्यांची निवाऱ्याची गरज पूर्ण होते, त्यांच्या संरक्षणाची देखील जो गरज आहे ते देखील पूर्ण होते. कारण जो मनुष्य आहे जो शिकार करणार आहे तो जंगलामध्ये कधीतरी येतो, परंतु जे अन्य जे जीव आहेत ते काय करतात, जसं आपण शिकलो होतो प पर्यावरण भागमध्ये एक मध्ये की जसं अन्न साखळी आहे की ही एक प्रकारची साखळी आहे की एक जीव दुसऱ्या जीवावर काय आहे, आधारित आहे, अवलंबून आहे. मग अशाच प्रकारे अन्न साखळी ही नेहमी चालूच राहते आणि ती ही अनंतकालची ही प्रक्रिया आहे, कधीच न थांबणारी प्रक्रिया आहे. तर अशा प्रकारे जंगलात त्यांच्या गरजेची की जंगलामध्ये त्यांना निवारा आहे, त्यांना पाणी आहे, त्यांना अन्न आहे, त्याच्यामुळे हर एक जी प्रकारची त्यांना लागणारी गरज आहे ती परिपूर्ण होत असते.